काय
ना बुबुला घर ना.
बुबुला घर?
हा
हा का एवढा बंगला आहे बुबुला तो एवढा आतमध्ये
काय ते ते बुबू तुला काय आलं बघ, घर आलं घर.
काय रे?
बुबूसाठी घर वाटतं तुम्हाला. चला इकडे आपली छत्री ठेवूया, बॅटरी ठेवूया आणि कारची चावी ठेवूया.
हा ते मिळतं ना असं घर असेंबल करायचं.
पण तुला कसं माहिती घर आहे ते?
मी बघा आत्ताच बाहेर गेलो होतो, इथे
ते प्लास्टिक सारखं मोठं असं वाटतं.
चल आपण काय काय आणलंय बघूया.
पार्सलसुद्धा आलं माझं. मी मागवलं आहे, पण काय यांना येतं बघा एवढा मोठा लांब लचक आहे. तू उभी राहा, उंची बघ तुझी केवढी आहे.
हा.
काजल तुझी उंची बघ.
होय आहे. आमचे पण माझे दोन होतील.
बुब्बूसाठी आहे तुम्हाला वाटते ते.
हो.
हा, काय आहे?
आता मी पण बघा, मी 5 फूट 170 सेंटीमीटर आहे आणि माझ्यापेक्षा पण हायटेड आहे.
हा,
तर काय असेल हे?
बुबुला घर
काय माहिती.
घ्या खोलायला घ्या तुम्ही इकडेच.
खोलू?
घेऊ आता.
हा खोला, तुम्हाला बघायचं असेल तर खोला, नाही तर राहू द्या.
हा मग बघायचंच आहे ना.
नाही, पण रिप्लेस करायचा असला तर पटकन खोलून होईल, नाही तर सायकल सारखा होईल.
काय सायकल आहे ना, फोटो खेचतात ना माणसं एवढी, त्यांना लय आवड असते ना असं काय आलं की उघडायची.
हा मग.
काजलला राहायला ना झालं, भाजी सोडून आली. तिथे ती पनीरची भाजी बनवते आतमध्ये, भाजीची
हे काय, हे काय शिडी शिडी.
शिडी.
शिडी. थांबा, असं नका उघडू दे. हे का, थांबा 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 थांब, सोड.
अर्धा खोलून दमून झाला.
हा सीडी आहे. मग सीडी आहे.
हा, शिडी आहे.
इथे बघा हे काय आलेलं आहे. ये पुढच्या दहीहंडीची सोय केलेली आहे आम्ही.
अरे वा.
काय झालं माहितीये का, आता तुम्हाला हे पहिलं बोलायच्या अगोदर पहिलं ओपन करूया ना.
हा हा हा
पकडा, मी व्यवस्थित पकड.
कैसे माहिती हाय?
बिल कुठे? बिल बिल पडतंय बिल.
हा हा. कुठं सावलीत ठेव मग, भंगारवाला तरी ने.
बघा सर्व दाखवतो, पण कधी कधी ना कोण प्राइस डिस्क्लोज करत नाही.
होय.
तर ही आपल्याला दिसतोय का मी कितीला पडली असेल?
1000.
3000.
किती?
3000.
घे उघडायला घ्या ते प्लास्टिक पाडा. 2 3 4 5 6 7, 7 लेडरची आणि किती हायटेड आहे बघ. का
ते आपल्याला पंखे वगैरे लावायला, झाडू बिडू मारायला.
हा नेहमी आपल्या घरी बघा होमस्टेमध्ये फॅन आहेत, फॅन पुसायला लागतं, बल्ब उडतात, बल्ब चेंज करायला लागतं, तर मग टेबलवर टेबल ठेवायला लागतं आणि ते जरा रिस्कफुल होतं.
होय.
तर मी हा लेडर मागवलेला आहे. ह्याची कॉस्ट मला पडली आहे 4900, म्हणजे 100 रुपये टाकला तर 5000 रुपयाचा लेडर आहे.
लयच उंच आहे. होय,
बापरे.
हो,
मी म्हणते 3000.
3000चा अजून छोटा असतो जरा, पण आपण का घेतला तर आपल्या हाईट किती वरती, ते बल्ब बिल्ब बंद करायला काढायला.
छोटी. हा. होय. हा, जरा मोठीच आहे.
हा जरा ओपन करा ते,
<laughs> जरा मोठीच आहे.
ओपन येईल करायला तुम्हाला.
हा.
हा थांब, आम्ही प्लास्टिक काढतोय.
वर पण प्लास्टिक आहे ना.
वर प्लॅस्टिक आहे.
पण तुम्हाला किती मस्ती ना, म्हणजे सर्व गोष्टी बघायची
होय, मस्ती नाही, मस्ती नाही, आनंद.
झोपा आता, मी पकडते.
आनंद.
हा.
दुसऱ्याने काय मागवलंय ते बघायला लगेच आनंद येतो तुम्हाला.
दुसऱ्याने काय, आपल्या घरात आलेली वस्तू आहे ना.
हा पण काय मागवलं ह्यांनी?
हा.
मला आता बुबूचं घर वाटत होतं.
मी आता
मला वाटलं बुबूसाठी काय मागवलं.
बुबूसाठी तर घर मागवणार नाही, बनवणार आहे व्यवस्थित वेगळं.
अरे वा.
चला एक जा वरती.
जा.
अरे
हा, मी
पडेल ना मी?
हॅवी हॅवी मागवलेला, हॅवी.
धरते.
हे बघ हॅवी आहे, नाही पकडायची पण गरज नाही.
हे पकडते मी.
चढ वरती अजून,
नको, बास झाला.
जा वरती,
नको बास.
पाय ठेवायला मस्त आहे पण.
जा वरती.
बास नको, भीती वाटते.
अरे ह्याला हात लागतं का बघ, या पायपाला.
नको.
आता या पायपाचं काम असतं तर लागू शकतं हात.
हा.
हा, लावू शकतो वर उभा राहून.
जा वरती.
हा.
किती पायरी आहेत बघ परत, 1 2 3 वर चढले, 4 5 6 7.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
बापरे, मला गरगरेल, नको.
होय, उतर खाली.
भीती वाटते.
मग दहीहंडीमधली हंडी आता फोडू शकतेस ना तू
हा, पडू
हा.
10 फुटावरची?
शकते यांनी.
हा.
हे 6 फूट 7-7 फूट वाटतंय मला ते.
लय भारी, आपल्याला पाहिजेच होती.
हा.
हां, हे तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे ते.
होय, मस्त आहे.
हे जे हे पण बघा, आता मी समजा माझा पाय ठेवतोय ना, तर हे छोटे नाही, ते पूर्ण पाय आहे.
हा.
हे बघा पूर्ण पाय राहतो बघा.
होय.
ओके, आणि हे रब्बरचं आहे. हा बिल व्यवस्थित ठेव, बिल व्यवस्थित ठेव.
होय. हा.
ओके, आणि हे रब्बरचं आहे,
नाही, एवढा एवढा मोठा घर आहे म्हटल्यावर त्याला शिडी पाहिजेच ना.
बरोबर आहे ना?
हो.
हे गरजेचं आहे इथे या बंगल्यामध्ये तरी काय ना काय काम निघतं.
गरजेचं आहे. आणि याच्यापेक्षा लहान असते ते स्टीलची पत्र्याची असते ना, ती 2600 2700.
असतात 3,000चे पण होते, तेच बोलू 3-2.5 हजाराची पण होती, पण ते एकदमच हे पकड.
हा. हळू चढा.
अरे काय फॉल्ट असेल तर आत्ताच माहिती पडेल ना.
होय.
हो.
पण फॉल्ट हा डेंजर आहे, फॉल्ट आपल्याला पडून माहिती पडेल.
मग पडून माहिती पडेल.
माझं वजन घेतलं म्हणजे हाय, माझा 80 किलो झालेला आहे, 80 किलो.
हाय. हा.
बापरे, ते दही हंडीवर चढत असतील त्यांची काय परिस्थिती असेल.
मग काय परिस्थिती असेल.
एवढ्यातच आपलं हा पाईप बदली करायचा असेल ना तर इकडे घेतला की हा पाईप बदली करू शकतो मी.
हा. होय ना.
येस, म्हणजे ह्याच्यासाठीच घेतलं. जर अजून एक वरती घेतलं, नको बाबा
हा. नको.
नाही होत ना, मला पण गरगरत.
राहू द्या. आपल्याला
वरती धरायला काय नाही.
अजून लय व्हिडिओ बनवायचे आहेत, लय होमस्टे उभे करायचे आहेत, ह्याच्यावरती उभं राहून आहे.
होय. लय भारी ना.
पण फॅन बिन पुसायला बिसायला मी घेतले, कारण हात बी पोचत नाही.
हा, बरं आहे.
तर गोल्डन रूमचा तर फॅनचा हातच जात नाही.
होय. हा, माझा मॅचिंग झाली.
येस, अमाऊंट सांगितलं मी.
वाजली.
आणि ती कंपनी बघा, ही कंपनी आहे प्लॅन्टेक्स कंपनी, ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे.
हा. हा काय.
ज्यांना लिंक पाहिजे त्यांना देईल मी, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून बघा.
हा. होय.
5,000 4,900 समथिंगला पडते.
हा, कोणाला पाहिजे तर लवकर मागवा.
आणि मी एवढा चढलो तरी ते हल्लं नाही बघ व्यवस्थित.
नाही हल्ला. होय, ते खाली ते हे आहेत ना, रब्बर आहेत ना.
येस, कसं वाटलं?
मस्त.
हा.
हे बघ, हे 5,000, हे 15,000, 20,000 इथे मी गुंतवलेले आहेत. काय काजल?
हा, याला असे असे असते ना फळ्या, फळे टाईप, तर बुबू त्याच्यात जाऊन बसली असती.
हो, पण हे बाहेर नाही, हे आतमध्ये ठेवूया ना.
आतमध्ये ठेवूया.
आतमध्ये.
हा, आता हे पकड, मी तुम्हाला ह्याचं वजन सांगतो.
हा.
हे काय प्रमोशनल नाही आहे, पण आपण जरा उठ काजल पाठीवर.
आपण आणलंय म्हणून दाखवायचं.
हो, आणलंय म्हणून दाखवायचं. आता समजा माझ्यासाठी तरी हे घेतलं.
हा. मस्त.
ओके, म्हणजे मी कॅरी करू शकतो.
हा.
हां,
टाकी बिकी चढायला लागतो पाण्याच्या.
आता त्याचं वजन तर मला समजत नाही, पण आहे कम्फर्टेबल आहे.
हा. आहे ना.
ओके आहे, ओके.
हा.
आतमध्ये ठेवूया.
हा.
आतमध्ये कशी जाते बघूया आता.
हे पकडा, गेट पकडा.
आरामात. हा ये. आरामात जा. मस्त ना?
उभी कर.
पण काय बनवलं? हां, जेवण सोडून तू बाहेर आली ना का?
हो.
एवढी एक्साइटमेंट
पनीरची भाजी.
नाही, पण तू जेवण सोडून पार्सल खोलायला आली डायरेक्ट.
हो, मी म्हणलं ट्रक आला ना, टेम्पो आला ना छोटा.
हां हा, पण तू पार्सल राहिला असता ना बाहेर, असं राहिला असता तो नंतर पण उघड.
कुठे? कशाला आला तर काय असंच ठेवायला बघायलात ना काय. आणि आम्हाला कुतूहल काय होतं, कुतूहल नाही बोलले, एक्साइटमेंट की आम्हाला तू सांगितलं नाही काय ऑर्डर केलंय आणि अचानक काय एवढं मोठं आलं. तर ते बघण्यासाठी पण तुझ्या नादात माझ्या चपातीची वाट लागली. <laughs>
म्हणजे तो म्हणजे एवढी यांना एक्साइटमेंट असते ना की कधी उघडू कधी उघडू ते पार्सल.
हा, मग एक्साइटमेंट सगळ्यांनाच असेल
एक वीकनेस आहे काजलची आणि मम्मीची की तुम्ही एक बॉक्स ना पॅक करू समोर ठेवा, तिला वॉर्निंग द्या उघडायचं नाही, ती उघडणार.
की मला राहत नाही. हो, कारण की एक्साइटमेंट असतं ना आतमध्ये काय बघायला.
आज बघा होमस्टे आज बुकिंग नाही आहे, काल चेकआउट झाला, आज नाही आहे, उद्या नाही.
याचा अर्थ असा नाही की आम्ही बटाटा फ्राय करतो, आम्ही केलेली आहे पनीरची भाजी.
हो, आणि आज वार नाही म्हणून, नाहीतर आम्ही पापलेट खाणार उद्या.
होय, आज मंगळवार आहे ना.
आम्ही दोघांमध्ये एक मोठा पापलेट खाल्ला होता, मोठा, मस्त वाटला ना.
हो, मागे गेल्या महिन्यात.
आणि ते आंबे काय गरम करायला ठेवलेत की काय?
हो.
हां,
हो, फोडणी घालतात त्याची म्हणून.
हे नीलम आंबे एवढे चांगले नाही लागत, बदामी आंबे चांगले लागतात.
चांगली लागतात हो.
बदामी. मी बदामी झाड मागवणार आहे.
काय तू आतापर्यंत नीलम नीलम करत होती?
बदामी झाड मागवणार आहे. नाही, परवा एक खराब निघाला ना, म्हणून नीलम नको. आणि त्याची साल आहे ना कडू लागते नीलम आंब्याची.
हे काय इकडे वटपौर्णिमा साजरी झाली की काय इकडे?
हा, तेव्हा झाली होती ना.
बांगडा सगळ्यांना हातात घालायचे का खायचे?
होय. <laughs> खायचे बांगडे.
खायचे.
ही काजल आणि ही काव्या.
काव्या.
काव्याने केलेलं ड्रॉइंग.
काव्याने गेलाय ते.
आर्टिस्ट.
चला, सर्व मुलांची आता शाळा सुरू झाली असेल,
चांगला अभ्यास करा.
अभ्यास करा, चांगलं शिका.
आमची काव्य पण आता गेली चौथीत.
काव्या पण चौथीला गेली, पाचवीला गेली.
पाचवीला, होय पाचवीला गेली.
चल, चपाती झाली असतील की वाढ मला.
हा, हे बघ, हे भाजताना देतो.
आणि हां, मी बघा कुठे गेलो होतो ते सुद्धा सांगतो. मी आता जस्ट CNG fitment केली होती ना मुंबईवरून, नोव्हेंबरला केली होती, आता बरोबर 8 महिने झाले.
हा.
ते फिलिंग वॉल्व होतं ते खराब झालं होतं, म्हणजे गॅस सोडलं की गॅस वरती येत होतं, पण ह्याच्यामध्ये असल्यामुळे काय बोलतात वॉरंटीमध्ये असल्यामुळे माझं ते त्यांनी रिप्लेस करून दिलं फ्री ऑफ कॉस्ट.
होय.
ओके, म्हणजे हे सुद्धा कामं निघतात कारमध्ये.
फ्री झालं. होय.
आणि आत्ता सर्व्हिसिंग करून आलो 10,000, म्हणजे टोटल 18,000, त्यातली ही कंपनी सर्व्हिस नंतर ही आता सर्व्हिस करून आलो, परत 5,500 रुपये कारमध्ये खर्च झाला बघा. हां हां, सर्व्हिसिंगचा मोठी म्हणजे 10,000 किलोमीटरच्या सर्व्हिसला.
हा, नवीन कारमध्ये. हा. हम्म.
हे घ्या, कसं एक घे त्यातली,
ते पेड्याची संपली.
ते संपली.
एक नको मग.
घे, चांगले डेट्स आहेत ते, हेल्दी आहेत ते.
बस बस.
बघा, हे माझे फेवरेट मिठाई, कारण शुगर नाही ह्याच्यात आणि टोटल डेट्स आणि ड्रायफ्रुट्स आहे. काजल घे एक मोठंवालं घे, चांगलंच आहे काजल डेट्स खाणं.
नाही नको.
बाबा तो छोटावाला टाक तोंडात, खाऊन दाखव कसं झालं, म्हणजे कसं आहे ना. खा ते खा बस.
बस.
मी बघा बॉक्स संपवतो, मी डेली 1 किंवा 2 खातो. आता उद्या आपल्या गोल्डन सिल्वर रूमची बुकिंग आहे ना, म्हणून भाज्या सर्व शॉपिंग,
हम्म. भाजी आणली.
भाजी बिजी सर्व आणले आहेत.
हा.
आणि ह्याच्यात हे दूध काढतो, बाकीचं तुमचं गिफ्ट बघा काय काय तुम्हाला खायला, बघा काय काय तुम्ही बघा, तोपर्यंत मी गाडीमधून दुसरं काहीतरी आणतो.
खायचं.
काय काय आहे बघा.
बापरे, किती आणले? चिकन, समोसे आणि हे काय दहीवडा आहे वाटतं ना?
हम्म हम्म. आज दहीवडा गावला.
दहीवडे.
काय काय? ए हाय बुब्बू खाली हो. हा. नवीन झालाय
सुदर्शन चक्र आणलेलं आहे.
सुदर्शन चक्र.
सुदर्शन चक्र आमचा आत्ता रिपेअरिंग झाला.
हो.
कधी दिलेला, किती दिवस झाले, मला वाटतं 10-15 दिवस झाले ना.
हो.
आता ह्याची मजा बघा, आता हा रिपेअर झालेला आहे बरोबर आता.
हा, झाला रिपेरी. हा.
हा, आता ह्याला लावणारे आमचे, आता ह्याला आमचे लावणारे श्रीकृष्ण अजून 15 दिवसांनी येणार, म्हणजे इलेक्ट्रिशियन.
होय, बापरे. होय.
म्हणजे इथे एवढं डिले होतं. हेच मुंबईला असतं तर त्याच दिवशी बनवून आणलं असतं. पहिली गोष्ट 15 दिवस तो डिले.
बनवून आणला असता. होय.
इलेक्ट्रिशियन आजूबाजूलाच राहतात.
होय.
इकडचे कसे त्यांना मोठे मोठे कामं हवी, छोटे छोटे कामं करायला मागत नाही.
होय.
तर हे आमचं सुदर्शन चक्र आम्ही इथेच ठेवतो. हे बघा, त्याचे कानातले नाकातले सर्व इकडेच ठेवलेले आहेत त्याचे उपर
हा.
ॲक्सेसरीज.
ॲक्सेसरीज. हे असे गावात असंच असतं, यहाँ पे ऐसे ही होता है.
होय.
हे झालं. सोबतच हे बघा, हे ढोकला, हे ढोकला आमच्या ढोकला पाहिला, समोसा.
हे समोसा.
डोकला पाहिला.
ह्यातला समोसा खाणार आहे ना थोडासा?
मी नाही खाणार आहे समोसा.
हे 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 दहीवडा
नाही, मी आता चहा प्यायली.
आणि त्याच्यात ह्याच्यात काय असतं सांग, ह्याच्यात काय असेल?
समोसा थोडा खा.
चिक्की.
हां, मम्मीला चिक्की आवडते, खोलून दाखव.
शेंगदाण्याची चिक्की.
हे मम्मीला अशी चिक्की आवडते म्हणून मी नेहमी मम्मीला अशी थोडीफार चिक्की आणतो. 93 रुपीज झाले ना टोटल दूध आणि ब्रेडचे.
हा.
7 रुपयाची चिक्की आणली असं.
हा.
हा.
चल तोपर्यंत आपण मग हे उघडून दाखवूया.
1 रुपयाला एक चिकी ही?
हो.
हो आता 1 रुपयाला एक झाली, पहिले 8 आण्याला एक होती.
बापरे, आठाण्याला होती.
मग आपण चिक्क्या घरीच पाडायच्या.
होय.
चला तुम्हाला हे बघा, हे दही वडे आणले आहेत बघा, हे आम्हाला भरपूर आवडतात.
दूध ठेवायला आले मी किचन मध्ये.
काजलने नवीन गाऊन घातलं तर स्टाईल मारते काजल. हे उघड आता, उघड बघा. समोसे खायला या. चटणी पण दिली का माहीत नाही त्यांनी.
नाही वाटतं.
तो बोलला उसी में डाला है चटणी.
हा आहे.
टाकली आहे का? ओके येस.
नशीब.
चला या सर्वांनी समोसे खायला.
पीठ काढलेला.
हे 10-12 रुपयाचे समोसे यायचे, आता 20 रुपयाला समोसे झाले.
बापरे.
सर्व महागाई वाढली. हा एवढंसं ढोकला त्यांनी 40 रुपयाला दिला. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. चला इथे बघा आपल्या गेस्टनी डॉग food दिलेलं आहे ना, तर त्यांना असा आवाज केला आवाज, तर त्यांची एक्साइटमेंट बघा तिकडे.
ते हातात पावडर घेतली.
काळू बुबू बुबू,
पास घेते भूपवादी.
त्यांची शेपटी बघा, शेपटी हे बघ, शेपटी बघा.
कालू पाकिट ओढ जा. हम्म.
बुबू आली, बुबू पहिली खायला. बुबू कसं वाटतंय? कसं आहे? छान आहे. कालू बाई कशी आहे? हा, हे आवडीने खातात आहे बघा. कर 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 चावत चावत. आणि ते बघा माझ्या हातात ना प्रोटीनचा डब्बा आहे. ह्याच्यात काय आहे तुम्हाला दाखवतो बघा. तिथे बघा तुम्हाला चिमणी दिसते, तुम्हाला चिमणी दिसते बसलेली. ती बघा, ती का बसलेली तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा उडाली. ही का बसली होती तर हा आपला प्रोटीनचा डब्बा आपण इकडे घेतला, त्याच्यात हात टाकतो मी. हे बघा हे तांदूळ आहे सर्व. त्यांना माहिती आहे की आम्ही इथे तांदूळ लागतो ना, तर ते येतात. तर इथे सुद्धा आणि समोर बघा जेवढं काही प्लास्टिकचे बॉटल्स होते ते आम्ही काल बघा सर्व क्लिअर करून घेतलेले आहेत बघा. मग आपला परिसर बघा किती स्वच्छ वाटतोय. आणि तिथे बघा चिमण्या आलेल्या आहेत बघा तिकडे. आता जर जवळ गेलो तर ते पळते बघा, उडालेत बघा. कमीत कमी त्या चिक्कूच्या झाडावरती कमीत कमी 8 ते 10 आहेत बघा. आणि त्या कोपऱ्यात बघा एक छोटीशी आहे, ती खाते. लाईट लावते. मी काय म्हणतो, तुझा कमरेचा पट्टा कुठे आहे?
माझा कमरेचा पट्टा
हां, हा जर लाव, कसा लावायचा दाखव मला.
हाय ना,
हां
हा जो चिकटतो ना तो उजव्या साईडला पकडायचा, चिकटतो तो.
हां, लावून दाखव.
हे बघ, हे बाहेर पाहिजे.
अच्छा
हे बघ,
बघा, सर्वांनी शिकून घ्या कमरेचा पट्टा का लावायचा आहे, कसा लावायचा, आणि ते तुम्हाला मी सांगतो का दाखवतोय मी हे कसं लावायचं ते.
हा बघ, हे बघ, हे चिकटतो तो इकडे घ्यायचा आणि जाम लावायचा, खेचून लावायचा जाम उडाला.
हां, फुलपाखरू उडाला तुझा झाला.
आणि त्याच्यावर हे दोन पट्टे असतात ना, ते पण लावायचे असे.
हां, असं लावायचं.
हां,
ये तिथे ये, असं चालून दाखव आम्हाला
मस्त वाटतं, छान वाटतं.
कसं वाटतं. बघा सासू सुन्याची जोडी.
कंबर पट्टे लागलेत.
ए सासू सुन्याची जोडी.
मग शिरवडकर शोभायला नको काय?
बघ ना,
म्हणून मी मम्मीला लावायला दाखवलं. हे बघा सासू सुन्याची जोडी.
नाही उभा राहताना कंबर पकडते ना उभा राहून राहून, मग
कसा? मग दुखतो,
हा,
तेव्हा जरा लावायला लागते. म्हणजे कंबरचा पट्टा लावला ना एकदम काहीच वाटत नाही, सपोर्ट
सपोर्ट मिळतो बॅकला.
एक नंबर
एकदम
तुझी
तुझी कंबर.
नंबर.
काय झालं कमरेला?
काजल आता नाचेल.
काय नाही, आता हे ना सगळ्यांनाच प्रॉब्लेम झालाय, गुडघ्यांचा, पायांचा, कमरेचा,
अच्छा
होय.
अच्छा अच्छा,
सगळे ढिले झालेत आता.
हा,
हो अच्छा, हो
सर्वांना कमरेचा प्रॉब्लेम आहे. मी फक्त ह्याच्यात तुम्हाला 2 प्रश्न विचारतो, ठीक आहे?
बघा चालू झालं.
काय काय आलं आता तुम्ही बोलता ना सर्वांना आहे, सर्वांना नाही ते तुमच्या
सर्वांना म्हणजे मोस्टली लेडीजला प्रॉब्लेम असतो ओंकार.
जैसे ज्याचे.
असं काही नसतं, कर्म बिर्म काही नसतं.
असं काही नाही, आम्ही काय वाईट कर्म केलेले नाही आहेत. हा.
अरे पण तुम्ही
आम्ही एवढं स्टँडिंग एवढं काम करतो, आमची कंबर जाते.
इथे इथे फ्रेममध्ये खाण्याचे कर्म बोलतो, खाण्याचे.
मग प्रेम मध्ये काय
तुम्ही पाप केल्यावर तुमचं हे नाही होत.
हा हा,
खाण्याने कर्म चांगले केले तर कंबर चांगली राहणार.
मग आम्ही आता चांगलाच खातो, आम्ही आता बाहेरचं काय खात नाही.
ठीक आहे. काजल, तू
काय
फिरायला गेलो तर.
उठली, तू उठली, तू
बघितलं, मला माहिती आहे.
हा हा,
उठली आणि काय खाल्लं नाश्त्याला?
Bread butter
Bread butter.
Bread butter खाल्ला.
चहा सोबत.
Bread बटरने तुझी कंबर सुधारणार आहे का? मी काय खाल्लं नाश्त्याला सांग.
असं नाही, आता पटकन खाल्लं आणि कामाला लागलो.
मी पण तुमच्याच घरी राहतोय.
मी काय खाल्लं नाश्त्याला?
काहीच नाही, पाणी खाल्लं.
काय ड्रायफ्रुट्स खाल्ले ना, ते मी खाल्ल्यावरती खाल्ले.
हा, मी पण खाल्लं मग ड्रायफ्रूट. तू दिला तेव्हा खाल्लं.
मग हाच फरक मी समजवतोय. सकाळचा आहार चांगला घ्या, ॲपल खा, ड्रायफ्रुट्स खा, ओट्स खा, उपमा पोहे खा.
हो, आणि तुम्हाला दाखवू का, हे 1 वर्ष झालेलं आहे आणून.
हे मला दाखवलेच नाही तुम्ही लोकांनी, कुठे होतं हे?
काय बाबू, काय पण बाबू टाकीत आहे बाबू.
हा, याचे लाडू बनवायचे आहेत तुला.
एक किनोवा मी मागवलेला तो,
किनवाचे लाडू बनवायचे आहेत.
हे बघ,
हे खराब होतील ते, मला हेच बनवायचं,
हे मी लास्ट टाइम मम्मीकडे गेलेली तेव्हा आल्यानंतर मी बघितलेलं पाकिट त्याच्यामध्ये.
हे मला बनवायचंच होतं म्हणून मी नाश्ता करत नाही.
मग आतमध्ये पाकिट राहतात, मग ते बाहेर नाही दिसत आणि बाहेर तरी ठेवणार कुठे?
चला उद्यापासून माझा नाश्ता बघा, बघा हेल्दी नाश्ता
पास्ता आहे हे.
हे पास्ता.
बघा. कोणाला चांगले उपदेश दिले की आपल्यासोबत पण चांगलं होतं.
होय.
माझे
Vegan, no wheat, no maida,
आणि हे किनोवा आहेत ना, हे माझे आहेत सर्व, हे आपण नाश्ता करायला
gluten free.
पहिला किनवा किती खायचा तू?
हो, बॉडी होती तेव्हा.
मग हा,
चला.
दे इकडे, इकडे दे, इकडे दे, तिकडे नको ठेवू दे.
किनवाचा मी उपमा पण बनवून दाखवलेला आहे.
हे तुमच्याकडे दिलं की तुमच्याकडे बाहेरच राहतं.
नाही, तांदूळ आहेत ते घावण्याचे.
हे उघडून दाखव आपलं काय. हे कसले तांदूळ आहेत? ओके,
आणि याच्यामध्ये याचं ना पेपर टाकून ठेवायचे, मग ते किडे लागत नाही.
मग काय होतं? ओके. चला इथे बघा, आपला जो व्हॅक्यूम क्लीनर आपण जो घेतलेला होता त्याच्यानी आता मी पूर्ण गाडी साफ करून घेतोय. बघा बघा फ्रंट तुम्हाला दाखवतो, पायाखालचा आणि सीट दाखवतो तुम्हाला. बघा एकदम व्यवस्थित सर्व साफ झालेले आहे. तसंच आता सर्व, आता हे जर मी पुढे केलं, आता तुम्हाला पाठी दाखवतो घाण किती असते. बघा हे बघा, मॅटवरती बघा, तिथे बघा, सीटवरती बघा, हे सर्व कसं व्हॅक्यूम क्लीनरनी पटापट साफ होतं. बघा ह्याच्यात कचरा पण भरपूर साठला होता, तर व्यवस्थित आपलं हे जे कंटेनर आहे ते साफ करून ठेवलेलं आहे. म्हणजे रियूज, म्हणजे असं परत आतमध्ये जास्त घाण नाही होणार. ही त्याची जाई बघा झाडलेली आहे प्रॉपर, अशी टाकली येस की मग त्याचं हे भांड हे आपलं वरती झालं लॉक.
चला आता बघा गोल्डन रूम मध्ये आलाय, तुम्हाला एक दाखवतो बघा. बुबू तुला अलाउड नाही इकडे, जा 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 तिकडे जा. ती बघा ती चेक करायला आली की मी कुठे आहे. जा बुबू खाली जा. काळू पण आली, जावा खाली, जावा खाली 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 जा. बघा डॉग सारखे बोलतात ना, एकदम प्रेम लावणारे असे कोणतेच माणसं पण असतील. चला ते विषय राहू दे. इथे तुम्हाला मी काय दाखवायला आलो, इथे तुम्हाला दिसणार नाही पण हे जे रिफ्लेक्ट होते इकडे बघा, हे पाणी आहे, पाणी हे दिसतंय का? पाणी आहे बघा. तर हे पाणी कुठून येत आहे माहिती आहे का? वरतून नाही, एसीचं नाही, कुठून नाही, हा पाणी येतो आहे या फटीतून. हे बघा दिसलं पाणी. आता हे कुठून लिकेज आहे ते मला आता चेक करायचं आहे. हा प्रॉब्लेम पावसामुळे होतोय. I guess 2 वर्ष झाली आपल्या कन्स्ट्रक्शनला. मला वाटतं वरती जे टाकीचं स्लॅब आहे, मला वाटतं तिथून ते लिकेज आणि त्या भिंतीतून पाणी येते. म्हणजे बघा असे सुद्धा कामं आपल्याला निघत राहतात आणि हे आपल्याला मेंटेनन्स वर्कमध्ये आपल्याला करत राहायचं आहे. तर आता बाहेर जाऊन सर्व प्लास्टर व्यवस्थित म्हणजे ज्याच्यामुळे पाणी येतं ते व्यवस्थित केलं पाहिजे, म्हणजे आतमध्ये हा पाणी आला नाही पाहिजे. त्याचसाठी बघा आम्ही इकडचं जे टेबल होतं ते आम्ही तिथे ठेवलेलं आहे बघा. आणि आजसुद्धा गोल्डन रूम बुक आहे, तर त्याच्या अगोदर म्हणून ही मशीन आणली आम्ही. हे जे पाणी आहे, पाणी बघा बेडपर्यंत गेलं आहे पूर्ण, तर हे आपल्याला काढायचं आहे पूर्ण आता. चला व्हिडिओ एडिटिंग होते बघा इकडे. आणि एक पार्ट तुम्हाला सांगायचा आहे, तुम्हाला सांगण्यात भरपूर आनंद होत आहे की आता जे वरती गेस्ट आहेत ते या सीझनचे आपले लास्ट गेस्ट आहेत. आता डायरेक्ट पुढच्या वेळी जेव्हा होमस्टे सुरू होणार तेव्हा आम्ही बुकिंग घेणार आणि तेव्हा माणसं येणार. आता वरती आहेत ते काजल आपले
सबस्क्रायबर आहे.
गोल्डन आणि सिल्वर रूम मध्ये
गोल्डन सिल्वर रूम घेतलेला आहे आणि हे आपले लास्ट गेस्ट आहेत या सीझनचे.
हा.
या सीझनचे लास्ट.
कशी स्माईल आली बघा, एवढी मोठी स्माईल आली, एवढी मोठी.
<laughs> आणि हे बघा एंडिंग आम्ही गोडानी करतोय, स्टार्टिंग पण गोडानी करतोय.
आणि तुम्हाला एक सांगतो, इथे आम्हाला सांगायला दुःख होत नाही, आनंद होत आहे, कारण आम्ही करणार आहे आराम. आम्ही भरपूर केले काम, आता करणार आराम.
ती हसते बघ किचन मध्ये. आराम.
म्हणजे आम्ही सर्व्हिस एवढं जीव तोड मेहनत करून करतो ना की आम्हाला थोडासा रेस्ट पाहिजे असतो. ते 2 महिने बुकिंग नसली तरी चालेल, पण आम्हाला रेस्ट पाहिजे.
हो, बॉडी एक्झॉस्ट होईल.
शिट्या वाजतात आहेत.
तिने पण मान्य केलं, ती पण करपायला लागली कालून.
येस, तर आजचे जे गेस्ट आहेत, गोल्ड सिल्वर दोन्ही रूम घेतलेले आहेत, पुण्यावरून गेस्ट आहेत हे, त्यांच्यासाठी पण आज 10 मोदक बनत आहेत.
कुकर करपायला लागला आमचा. हो.
हो.
म्हणजे सर्व गेस्ट आपले व्हिडिओ रेग्युलर बघतात आहेत, कारण मोदकवरून आम्हाला माहिती पडतं की ते व्हिडिओ बघतात आहेत.
हो. माहिती पडत.
कारण आम्ही रिसेंटली सांगितलं की 10 मोदक तरी तुम्ही मिनिमम देऊ
बघतात.
ऑर्डर.
शकता, कारण मम्मी तेवढी करू शकते असे. तर ते पण 4 जण आहेत, 2 गोल्डमध्ये 2 सिल्वरमध्ये, 10 मोदक आहेत. त्यासोबत 3 चिकन थाली, व्हेज थाली.
चिकन थाळी, एक व्हेज थाळी.
चिकन झालेलं आहे, ये दाखवूया, दाखवूया तरी.
हो, शिजतंय.
हे आमचं सुदर्शन चक्र बघा, तसंच पडू नये, कारण आमचे श्रीकृष्ण त्यांची उंगली अजून आहे पूर्ण.
आलेले नाही. ते उंगली करायला आले नाहीत अजून.
हां, श्रीकृष्ण आमचे तसेच थांबलेले आहेत.
हे बघा चिकन.
वाव. आणि ह्याच्यात त्यांनी रिक्वायरमेंट सांगितले लेस ऑइल आणि लेस सॉल्ट, म्हणजे तेल कमी आणि मीठ कमी असं पाहिजे.
येस. हो.
तर असं फिकट फिकट.
हा, मग आता काय करणार? उषा पण तेच बोलत होती, मस्त चमचमीत झालं असतं हे.
चला का, हां बघा, तुम्ही कस्टमाइज करणार तर आम्ही कस्टमाइज देणार, पण तुम्ही आमच्या स्टाईलमध्ये खाणार ते वेगळं असतं, बरोबर आहे ना?
हो.
भारी असतं.
ते भारी असतं, तेलकट नसतं, ते आपल्या घरातलं तेल आहे, ते घरातलं तेल आहे.
तेलकट नसतं पण हा चव भारी असते.
हे बघा, हे आपल्या आज आहे सर्वांनाच वडे, कोंबडी वडे च्या 4 थाली आहे, ते तुम्हाला दाखवत नाही कारण ऑलरेडी तुम्ही भरपूर वेळा बघितलेलं आहे. आणि इथे हे आपलं चिकन फ्रायसाठी, बाकी सर्व होतं आहे ना.
ते बघा माझं काळीज.
मीठ कमी काजल, पण जरा मसाला टाकू शकतेस ना?
टाकला मी.
हा, जास्त पण मसाला नको.
हा
हा.
ओके, तर आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हा सर्वांना thank you, कारण तुम्ही सर्व येत आहे, तुम्ही सर्व व्हिडिओ बघताय, त्यामुळे होमस्टे चालतंय, होमस्टे चालतंय म्हणून आपल्या गावातल्या महिलांना काम मिळतं आहे इकडे.
टाकलाय.
आज आमच्याकडे किती 3-4 महिलाच आहेत ना काजल कामाला?
हम्म.
येस. तर तुम्हाला thank you, कारण त्यामुळे आम्ही कामं देऊ शकतो, त्यामुळे आम्ही बिझी राहिलो, आम्हाला काहीतरी बिझनेस करता आला, बरोबर? येस. आणि फक्त एक सांगतो, बिझनेस करताना कोणत्याही गोष्टीची लाज म्हणजे लाज वाटू देऊ नका. आज वरती बघा स्टाफ एक कमी आला तरी साफसफाईला मी त्यांच्या मदतीला गेलो, झाडू लादी करणं ते करत होते, त्यासोबत मी त्यांची मदत करत होतो, व्यवस्थित साफसफाई करणं, रूम क्लीन करणं, त्याच्यात पण मी त्यांच्याबरोबर गेलो होतो, कारण टायमिंगवर गेस्टला रूम देणं हे आमचं बोलतात ना काम आहे.
होय. होय, काम आहे.
येस, तर सर्व आम्ही काम आवडीने करतोय, तुम्ही हेल्प करता याच्यासाठी तुम्हाला लाईक आज व्हिडिओमध्ये. यापुढे व्हिडिओज येतील, पण होमस्टेचे आता कमी येतील, कारण आम्ही होमस्टेचे आज लास्ट गेस्ट आहे, जे उद्या पण राहणार आहे आणि परवा चेकआउट आहे, म्हणजे 3 दिवस.
आणि त्याच्यातच बुकिंग आली तर?
आली तर घेऊ, पण प्रोबॅबिलिटी कमी आहे, कारण आता सर्वांचे लहान मुलांची शाळा सुरू झालेली आहे आणि कधी कधी आम्ही पण कुठेतरी असणार भलतीकडे.
होय.
आम्ही इथे आहे तर बुकिंग आहे, आम्ही इथे नाही तर बुकिंग नाही घेणार आम्ही.
बरोबर.
ओके, तर तुम्हा सर्वांना म्हणून हा स्पेशल एंड व्लॉग मी बनवला इकडे होमस्टेचा. इथे आम्ही होमस्टे एंड करतो आहे. बुकिंग आली तर घेऊ, जर आम्ही इथे असलो तर. तर तुम्हा सर्वांना thank you, तुम्ही एवढं सर्व व्हिडिओ बघताय, त्या तुमच्यातले सर्व सबस्क्रायबर्स इथे येतात आहे, आवडीने जेवतात आहे, आम्हाला चांगला रिस्पॉन्स देतात आहे आणि भरपूर thank you. चला आता जास्त बोलत नाही. आता मोदक किती झाले टोटल आजचे?
हे बघ.
10 तर त्यांनाच पाहिजे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 उकळायला दिले आहेत,
त्यांना 10 पाहिजे. नाही, आता टाकणार. हे बघ, अजून गोळे आहेत ना करायचे.
म्हणजे 15 तरी बनतात आहेत.
हां.
ओके, चला मग काय करायचं सर्वांनी व्हिडिओला?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
येस, आणि तुझी इच्छा काय सबस्क्रिप्शनमध्ये?
माझी काही इच्छा नाही, फक्त सबस्क्राईब करा.
तुला एक ते हे पाहिजे ना, हे पाहिजे ना, काय पाहिजे ते?
होय. Gold button.
Gold play button. ते तेव्हाच मिळणार जेव्हा आपल्या चॅनलला 10 लाख सबस्क्रायबर होणार. आता आपल्या चॅनलला काहीतरी 5,22,000-23 हजार सबस्क्रायबर्स आहेत.
होय.
ओके, तर तुम्ही सर्वांनी
हा, तुम्ही ज्यांनी कोणी नाही केलं सबस्क्राईब त्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. टाटा, बाय बाय.
आणि पुढच्या वर्षी मोदक खायला या.
या पुढच्या वर्षी काय आता नोव्हेंबर डिसेंबर, आता दिवाळीला चालू होणार ना परत?
होय.
Yes, okay.